मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई मार्फत माननीय उपविभागीय अधिकारी साहेब खामगाव, विषय डोंगराळे येथे झालेल्या बलात्कार प्रकरणी न्याय मिळणेबाबत. माननीय महोदय, वरील विषयास अनुसरून नम्र निवेदन करण्यात येते की मालेगाव तालुक्यात असलेले डोंगराळे येथे झालेल्या गावात तीन वर्ष चिमुकलीचा बलात्कार व हत्या ही अतिशय दुर्दैवी व निंदनीय घटना असून सदर घटनेतील आरोपी संजय खैरनारवर फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालविण्यात यावी व सदर केसचा निकाल लवकरात लवकर लावून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी लहुजी विद्रोही सेना खामगाव तालुका यांच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा संघटनेतर्फे लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. निवेदन देताना लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय रुपेशभाऊ अवचार, आकाश गायकवाड, सागर अवसरमोल, प्रवीण रिछारिया, सचिन अवचार, कपिल अवचार, ओम अवचार, करण अवचार आदी लहुजी विद्रोही सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज तहसील कार्यालयात निवेदन देण्याचे कारण असे की नाशिक जिल्हा मधील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एक तीन वर्षाच्या चिमुकलीवर वीस वर्षीय नराधमाने अत्याचार करून तिला एक चॉकलेटचा आमिष दाखवून घरी कोणी नसताना जेव्हा बलात्कार करून एका दगडाने मेटून तिची हत्या केली. तसंच लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने तहसील एस डी यांना निवेदन देण्यात आलेले आहे की आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. तर फाशी शिक्षा नव्हेच तर त्या आरोपीला कुटुंबियाच्या हवाले करून भर चौकात त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी, अशी आम्ही निवेदनामध्ये मागणी केलेली आहे. प्रशासनाने आमच्या मागणीला पूर्ण करावी आमची एक विनंती.
अण्णाभाऊ साठेंचा.